नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 18व्या हप्त्याचे 2000 रुपये कुठे व किती तारखेला वितरित केले जाणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की किती शेतकऱ्यांना 18व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे या संदर्भात मोठी घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा, कारण PM किसान योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी भेटत असते. तर चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाकडून ही घोषणा करण्यात आली आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता देशातील 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार असून त्यासाठी तब्बल 20,000 कोटी रुपयांची धनराशी खात्यात पाठवली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती 18व्या हप्त्याचे 2000 रुपये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहे आणि हे पैसे कोणत्या ठिकाणी पाठवले जाणार आहे ते पहा. या ठिकाणी तुम्ही तारीख पाहू शकता, 5 ऑक्टोबरला आपल्या महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून हा 18वा हप्ता शेतकरी लाभार्थ्यांना मोदीजींच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, येत्या 7 दिवसानंतर PM किसान योजनेचा 2000 रुपयांचा 18वा हप्ता देशातील 9 कोटी 50 लाख लाभार्थ्यांना वाशिम जिल्ह्यातून DBT अंतर्गत वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की तुमच्यापैकी कोणाची eKYC बाकी असेल तर येत्या 5 ऑक्टोबरच्या आधीच करून घ्या, अन्यथा तुम्हाला 18व्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात ही छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.